नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि मी आता सध्या आहो मंगरुळपीर तालुक्यातील शेलगाव या गावामध्ये आणि माझ्यासोबत आहेत संजय पांडुळे, ज्यांच्या शेतामध्ये आता आपण उभा आहोत आणि सोबतच या गावातील काही लोक आहेत, शेतकरी आहेत, आ, कृषी विभागातील काही कर्मचारी अधिकारी सुद्धा माझ्यासोबत आहेत. आणि आज ज्या कपाशीच्या शेतामध्ये आम्ही उभा आहो, अ, संजय भाऊ, तुमच्याकडे कपाशी किती होती?
चार एकर होती सर.
चार एकर कपाशी आहे आणि आतापर्यंत उत्पादन किती आलं?
पंचवीस क्विंटल आलं सर.
पंचवीस क्विंटल आलं, म्हणजे तुम्हाला आ- जवळपास सहा क्विंटलचा ॲव्हरेज मिळाला आहे, है ना?
हा.
परंतु आता आपल्याला दिसते की हे जे कपाशी सध्याच्या स्थितीमध्ये आहे यावर बोंड दिसत आहेत, परंतु बोंड उकलून पाहिले का आपण असे?
हा. हा. खराब झाले सर.
राईट. म्हणजे याचे आम्ही आता जेव्हा सगळे आपण निरीक्षण घेतले आम्ही या ठिकाणी या कपाशीच्या शेतामध्ये, तर असं आढळून आलं की आता प्रत्येक बोंड एकतर उमललेला आहे, अर्धवट उमललेला आहे, ज्यातला कापूस खराब झालेला आहे, सोबतच जे बोंड चांगलं दिसतंय या चांगल्या बोंडामध्ये जर आपण असं तोडतोय आणि उकळून पाहतोय तर याला आपल्याला आता अळी या ठिकाणी दिसते.
खराब झाले. हा. हम्म. हा.
एखादं बोंड चांगलं दिसतंय पण बऱ्याचशा बोंडामध्ये आपल्याला अळ्या दिसत आहेत.
हम्म. अळ्या दिसते.
म्हणजे आता अपेक्षा अशी आहे की या शेतातून यापुढे कापूस निघणं कठीण आहे.
हम्म. हम्म.
ही आता अळी आहे, हे बघा. आता या शेतातून कापूस निघणार नाही आणि मग कापूस जर निघणार नाही तर याला ठेवून सुद्धा आवश्यकता नाही.
नाही. नाही.
आपण जर आता ही कपाशी ठेवतो म्हटलं तर पुढच्या वर्षी या अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होणार.
हो.
म्हणजे आता आपल्याला काय करायचं तर ही कपाशी काढून टाकायची.
हम्म.
म्हणजे ही कपाशी कशाने काढणार आता तुम्ही?
तर ट्रॅक्टरनंच काढावं लागेल.
ट्रॅक्टर नाही काढल्यापेक्षा जर आपल्या इकडे कॉटन श्रेडर जर असेल, जसं कोणा मग सांगितलं तुमच्याकडे है ना, तुमच्याकडे आहे या नाही कॉटन श्रेडर आहे.
हो.
बर, तर म्हणजे गावामध्ये जायचं कसं आहे?
गावामध्येच आहे आणि आपण एकराप्रमाणे चालवतो.
काय एकराप्रमाणे चालत आहे?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये. म्हणजे अशा कापूस जर ट्रॅक्टरनं काढतो म्हटलं, जमा करतो म्हटलं तर कठीण जातं. पण कॉटन श्रेडर आता यांच्याकडे आहे, तुम्ही यांच्याकडे आजच बोलवा, कॉटन श्रेडरनं हे काढा, म्हणजे याच्यातली सगळ्या आळ्या मरतात, कारण ते स्पीडनं फिरतात.
हम्म. हम्म.
हो.
हम्म.
सोबत हे सगळं याचं खत होऊन शेतामध्ये पडतं.
हा.
काही अळ्या वर पण येतात, त्यांना काही सापडत नाही खायला वगैरे, कारण ही अळी जर कोशामध्ये गेली तर याचाच आधार घेऊन कोशामध्ये जाते आणि पुढच्या वर्षी परत हिचा अटॅक होते. म्हणजे ही जी शेंद्री बोंडअळी आहे
हम्म.
ही आता मोठी झालेली अळी कोश बनवते, याचाच आधार घेऊन या बोंडाचा, बोंड जर असंच प्रकारे राहिलं तर याचाच आधार घेऊन हे बनवते आणि उन्हाळाभर त्या कोशामध्ये जिवंत राहते न खाता पिता.
हम्म. हम्म.
आणि जेवला जेव्हा मृगाचा पहिला पाऊस पडेल, कपाशी शेतामध्ये आपल्या आली, फुलं लागणं सुरू झाले की या अळीला समजतं की आता या शेतामध्ये कपाशी आलंय, फुलं लागले आणि फुलं आले त्या टाइमला पतंग बाहेर पडतात परत त्या फुलावर अंडी दिसतात आणि आपल्याला त्याची डोमकडी दिसते मग कपाशीची झालेली.
हम्म. हम्म. हं. कपाशीची.
आता नंतर मात्र सायकल परत ती चाळीस दिवसात सायकल त्याची कंप्लीट होते. चाळीस दिवसानं दुसरा अटॅक येते.
हं.
म्हणजे या अळीला नियंत्रणात ठेवायचं असेल तर आपल्याला कधी ठेवता येतं? आता यावेळी यावेळी या कपाशीला नष्ट करणे म्हणजे पुढच्या वेळेचा आपण अटॅक कमी करतोय.
हं. हा.
आणि जर थोडाफार राहिला तर जेव्हा डोमकडी येते म्हणजे पहिलं फुल लागल्यानंतर, तर ते यातल्या जवळपास नव्वद नव्याण्णव टक्क्यापर्यंत अळ्या मरतात.
हं. हं. हं.
म्हणजे एकच टक्का अळी जिवंत राहते, कारण उन्हाळाभर तुमचे अनेक पक्षी आहेत, तुम्ही आता हे काढून टाकताय, परंतु ती एक जरी अळी जिवंत राहिली की नाही ती एक आळ डोमकडी टाकते आणि मग मात्र तिथून परत प्रक्रिया वाढायला सुरुवात होते.
हो. हं. हां.
म्हणजे सुरुवातीला जर आपण डोमकळ्या काढून टाकल्या तर पुढचा अटॅक जे आता इथं आलेला आपल्याला दिसतो एवढा आला नसता, हे आपल्या शेतामध्ये वाढलेलं आहे.
हं.
त्यामुळे विनंती आहे तुम्हाला की आता ही कपाशी आपल्याला काढून टाकायची आहे.
हां.
जेवढं तुम्हाला उत्पन्न आलं म्हणजे आता सहा सात क्विंटल तुम्हाला कपाशीचं उत्पन्न आलेलं आहे, तेवढं बस झालं.
हा हा.
याची समोरची आशा करायचं आता काम नाही आहे. शेतकरी बंधूंना, आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये जे कपाशीचं पीक उभं आहे, कदाचित ते पीक चांगलं दिसत असेल तरी पण विनंती आहे की आपल्या कपाशीचे बोंड तोडायचे आहेत.
तिला ज्वारी पण घेता येत नाही याच्यातली. नाही. तिला घ्यायला लागेल मुंगाची चटणी. काऊन तर ज्वारी ज्वारी जर घेतली त्याला उतर.
त्यामध्ये वीस बोंड कमीत कमी असे चेक करा आणि या वीस बोंडापैकी आपल्याला जर चार बोंड खराब दिसत असतील, पाच बोंड खराब दिसत असतील तर हे अटॅक अजून पुढे वाढणार आहे. एटीन लेवलच्या वर गेलं असं आपण समजून थोड्याफार प्रमाणात आपण नियंत्रण करू शकतो. परंतु हे जर त्याही पुढे गेलं, आपल्याला जर दिसलं की सगळेच्या सगळेच बोंड किडके दिसत आहेत, या अस्सी नव्वद टक्क्यापर्यंत बोंड जर किडके झाले तर ते कपाशी आपल्याला काढून टाकायचे आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी या अळीचा जो अटॅक येणार आहे त्याच्या नियंत्रणासाठी आपली आताची उपाययोजना राहणार आहे. तर याप्रमाणे आपण उपाययोजना करावी.